लैंगिक समस्या या फक्त शारीरिक स्वरूपाच्या असतात की त्या मानसिकही असतात?
आपण जर विचार केला तर 60% लोकांना मानसिक नात्यामधलेही प्रॉब्लेम असतात. आता काय होत आहे ना, आजच्या काळामध्ये बघा, मी सोपं उदाहरण तुम्हाला देतो. एखादा मेकॅनिक आहे, दिवसभर काम करून घरी आला, त्यानं जेवण करायला सुरुवात केली, त्याला खूप भूक लागलेली होती, त्याला एखाद्याचा फोन आला, तू यार आज 5,000 रुपये माझ्याकडनं घेतले आणि माझी गाडी जशाला तशी आहे. काय होतंय ना, त्याचं अर्ध जेवण होत नाही. पण जेव्हा तो दुसऱ्या दिवशी जेवायला बसतो ना, तेव्हा तो कधीच पहिल्या दिवसाचा इन्सिडन्स आठवत नाही. पण सेक्शुअल प्रॉब्लेममध्ये नेमकं उलटं आहे. तुमचे मन जुळले असतील, तिथलं वातावरण चांगलं असेल तर तुमचं हेल्दी सगळं होणार. जसं इथे आपण बघितलं की त्याला कस्टमरचा कॉल आला, त्याचे इमोशन्स बदलले, त्याला स्ट्रेस आला, त्याचं जेवण अर्धवट झालं. बेडवर पण ते होऊ शकतं, पण बेडवर झालेला इन्सिडन्स आम्ही विसरत नाही. बरेचदा प्रॉपर सेक्शुअल काउन्सिलिंग झालेलं नसते किंवा सेक्स एज्युकेशन नसते, त्याच्यामुळे काय होते ना, तो इन्सिडन्स विसरण्यासाठी जो आम्हाला पार्टनरचा सपोर्ट पाहिजे तो आम्हाला मिळत नाही. सेकंड डे तो तिथेच जातो, परत कालचा इन्सिडन्स आठवतो, अरे यार माझं व्यवस्थित झालं नाही, मला तो प्रॉब्लेम नाही का, तर तो एका सायकलमध्ये परत अटकून जातो. जिथून त्याला हॅपी हार्मोन्स भेटायला पाहिजे तिथे स्ट्रेस हार्मोन्स मिळणार, मग परत इरेक्शनचा प्रॉब्लेम, एक एक प्रॉब्लेम ह्या पद्धतीनं वाढत जातात.